रात्रीची वेळ, हॉटेलची एक खोली. त्या खोलीच्या खिडकीला काळे पडदे आणि आत कोट्यावधींचा मालक असणारा एक माणूस. तो आत एकटाच बसून सतत चित्रपट पाहतोय. नोकरांना सांगतो, माझ्याकडे पाहू नका, माझ्याशी बोलू नका. त्याच्या आजूबाजूला बाटल्या रचलेल्या, काहींमध्ये त्याचीच लघवी, नखं वाढलेली, केस विस्कटलेले, हात वारंवार इतक्या वेळा धुतलेले की त्वचेवर जखमा. हा माणूस होता Howard Hughes, ज्याला जग एकेकाळी उद्योगपती, संशोधक, चित्रपट निर्माता आणि विमानांचा राजा म्हणून ओळखत होतं. पण त्याचा शेवट लई बेकार झाला. कसा, पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर हावर्डचा जन्म 1905 मध्ये एका श्रीमंत खानदानात झाला. त्याच्या वडिलांनी तेल उत्खननासाठी खास ड्रिल मशीनचा शोध लावला होता आणि त्यातून प्रचंड पैसा मिळत होता. पण त्यांच्या घरात एक वेगळीच भीती होती, आजारांची. म्हणजे हावर्डची आई स्वच्छतेबाबत फारच काटेकोर होती. जंतू, आजार, संसर्ग या कल्पनाच तिला घाबरवून टाकायच्या. लहान असताना हावर्ड नाजूक प्रकृतीचा होता. त्याला एका कानाने कमी ऐकू यायचं, त्यामुळे त्याच्या आईचा काळजीचा तो स्वभाव अजूनच वाढला. त्यामुळे हावर्ड मोठा होत असताना त्याच्या मनात स्वच्छतेबाबत एक प्रकारे ocd निर्माण झाला. पण त्याला बाकी गोष्टी समजायच्या आतच त्याची आई गेली, काही वर्षात वडीलही गेले. त्यामुळे तरुण असतानाच, म्हणजे जवळपास 18 वर्षांचा असतानाच हावर्डकडे अफाट संपत्ती आली. आता बहुतांश लोक अशी आयती संपत्ती मिळाली की ऐशो आरामात जगतात, पण हावर्डने मात्र नेहमीच आव्हानात्मक गोष्टी करायचं ठरवलं. एकीकडे त्याला लोकांचं अटेन्शन हवं होतं आणि त्याच वेळी त्याला एकटं राहायला सुद्धा आवडायचं, तेच त्याला सिक्युअर वाटायचं. आणि या दोन्ही गोष्टी करायला मिळाव्या म्हणून तो सिनेमा आणि विमानं या गोष्टींमध्ये शिरला. हॉलिवूडमध्ये पाऊल टाकताच तो खर्च करायला घाबरायचा नाही. त्याचा पहिलाच चित्रपट टू अरेबियन नाईट्स यशस्वी झाला. पण हावर्डला फक्त यश नको होतं, त्याला काहीतरी भारी करायचं होतं, त्याला इतिहास घडवायचा होता. म्हणून मग त्याने hell's angels बनवायला घेतला. यात दाखवण्यात आलेले युद्ध, विमानं, आकाश, धूर सगळं अगदी खरंखुरं होतं. आता आज जशी VFX system आहे तशी त्या काळी यूज केली गेली नाही. त्यामुळे शॉट हवा तसा झाला नाही तर पुन्हा शूट करावं लागायचं, पुन्हा विमानं बोलवायचे, पुन्हा पायलट, पुन्हा पैसा ओतायचा. या दरम्यान त्याचा विक्षिप्तपणा वाढत गेला. सेटवर लोक कुजबुजायला लागली, हा माणूस वेडा आहे का? पण हावर्डच्या डोक्यात एकच गोष्ट होती, ती म्हणजे परफेक्शन. शेवटी या चित्रपटाला हवं तसं यश मिळालं, लोकांनी खूप कौतुक केलं आणि हावर्डला खात्री पटली की कठोर परिश्रम आणि जिद्द ठेवली तर जग आपल्या समोर नमतच. एकीकडे हॉलिवूडमध्ये त्याने बस्तान मांडलं होतं, पण त्याच्या आत कुठेतरी विमानांबद्दलचं आकर्षण आणि प्रेम त्याला खुणावत होतं. शेवटी त्याने 1932 मध्ये hughes aircraft कंपनी उभी केली. त्याला अत्यंत वेगवान असं विमान बनवायचं होतं. त्यासाठी त्याने अनेक इंजिनियर्स आणि डिझायनर्सना कामाला ठेवलं. त्याने अनेक विमानही खरेदी केली आणि 1938 साली त्याने विमानातून पृथ्वी प्रदक्षिणा केली.
यामध्ये त्याने आजवरचे सगळे रेकॉर्ड्स मोडले. त्याच्या टीमने बनवलेल्या विमानातून त्याने तब्बल 91 तास आणि 14 मिनिटांमध्ये पृथ्वीभोवती चक्कर मारली. लोकांनी त्याची खूप वाहवा केली, त्याला हिरो मानलं. न्यूयॉर्कमध्ये तर त्याच्यासाठी परेड सुद्धा निघाली. हावर्डला कौतुक आवडायचं, पण त्याला गर्दी नको होती, लोक जवळ नको होती. अशातच 1946 साली हावर्ड त्याच्या विमान बनवण्याच्या काळातच एका भीषण अपघातातून थोडक्यात बचावला. पण यात त्याच्या बरगड्या मोडल्या, अनेक ठिकाणी जखमा झाल्या आणि तो आगीतही होरपळला गेला. यातच आपल्या वेदना कमी करण्यासाठी त्याने ड्रग्ज घ्यायला सुरुवात केली आणि पुढे तो आयुष्यभर ड्रग्ज घेतच राहिला. त्यानंतर 1966 साली तो लास वेगासला desert inn हॉटेलमध्ये राहू लागला. पण पुढची 26 वर्ष हावर्ड लोकांना दिसलाच नाही. काही दिवसांनी त्याला हॉटेलमधून काढून टाकण्याची धमकी दिली गेली, तेव्हा त्याने चक्क सगळं हॉटेलच विकत घेतलं. यानंतर त्याने las vegas शहरात अनेक हॉटेल्स, कॅसिनो आणि जमिनी विकत घेतल्या. पुढे त्याने desert inn हॉटेलमध्येच स्वतःला कोंडून घेतलं. या एकटेपणात त्याला OCDने प्रचंड ग्रासलं. त्याच्या काम करायच्या खोलीतही पूर्ण काळ्या रंगाचे पडदे होते. त्या खोलीत तो दिवसेंदिवस काम करत राहायचा. त्याच्या शेवटच्या वर्षात तो अजिबात झोपत नव्हता, सतत काम करायचा. अनेक नोंदीनुसार तो बाटल्यांमध्ये लघवी साठवायचा. दिवस रात्र नग्नावस्थेत बसून राहायचा, नख वाढू द्यायचा, नोकरांना कागदावर नियम लिहून द्यायचा, वारंवार हात धुवायचा. त्याला सतत असं वाटायचं की त्याच्या अवतीभोवती किटाणू आहेत. तो कधी कधी त्याचं संपूर्ण कपाट कपड्यांसकट जाळून टाकायचा. एकदा तर तो घरातून निघाला आणि त्याने घरातल्या नोकरांना सांगितलं की मी स्टुडिओत जाऊन पिक्चर बघणार आहे. तो त्या दिवशी जे स्टुडिओत गेला ते 4 महिने बाहेर आलाच नाही. अशातच ड्रग्सच्या अतिसेवनामुळे आणि योग्य ते खाणंपाणी न केल्याने तो कमजोर होऊ लागला. त्याच्याकडे जगातलं सगळं होतं, पण मनात नेहमी एकच भीती होती, माझ्या आसपास जंतू आहेत आणि लोकांपासून मला धोका आहे. पुढे 1976 मध्ये तो उपचारासाठी जात असताना विमान प्रवासातच त्याचा मृत्यू झाला. जितकं भन्नाट तितकंच विक्षिप्तपणे आयुष्य जगणाऱ्या हावर्डवर अनेक चित्रपट बनवले गेले. The amazing Howard Hughes, Aviator, Melvin and Howard हे त्यातले काही खास चित्रपट. हावर्ड ह्यूजची गोष्ट आपल्याला एक कटू सत्य सांगते की पैसा तुम्हाला जग जिंकून देऊ शकतो, पण मनाला शांतता देईलच असं नाही. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.